या ठिकाणी देगलूरच्या नगराध्यक्ष आणि त्यांच्या समवेत जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असलेले राज्याचे प्रांताध्यक्ष रायगडचे भाग्यविधाते आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि पुढच्या सभेसाठी आपल्या सर्वांची रजा घेतली ते नवाबजी मलिक साहेब ज्यांच्या प्रेमापोटी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि म्हणाला समाधान वाटतंय मला माहिती कळाली की एक वाजल्यापासून या महिला भगिनी या ठिकाणी बसलेले आहेत आणि माझे बांधव सुद्धा एक वाजल्यापासून बसलेले आहेत खदगावकर साहेब तुमच्यावरच्या प्रेमापोटी एकही माणूस हल्लेला नाही हे प्रेम फार कमी लोकांच्या वाट्याला आहे जे तुमच्या वाट्याला आलं आदरणीय प्रतापरावजी चिखलीकर आदरणीय सुभाजी साबणे आदरणीय अविनाशजी घाटे आदरणीय मोहनरावजी अंबर्डे आदरणीय व्यंकटरावजी गोजेगावकर आमचे जिल्हाध्यक्ष शिवराजजी शेटाकर आदरणीय राहुलजी देसाई देवेंद्रजी मोतेवार आणि आपल्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आदरणीय विजयताई बालाजी टेकाळे त्यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे उमेदवार लक्ष्मीकांतजी पद्मावरजी आयुबशेठजी चिमणीवाले व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व सन्मान्य सदस्य या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे बांधव पदाधिकारी कार्यकर्ते आणि आमच्या लाडक्या भगिनींनो सर्वप्रथम आपण बराच वेळ झाला या सभेच्या निमित्तानं थांबलेला आहात खऱ्या अर्थानं आदरणीय खदगावकर साहेबांवरचं प्रेम लक्ष्मीकांतजी पद्मावर यांच्यावरती असलेली निष्ठा या प्रेमापोटी आपण सर्वजण या ठिकाणी थांबलेला आहात आज संविधान दिन न्याय समता बंधुता या लोकशाहीच्या मूल्यांवर आधी आधारित संविधान आणि बळकट लोकशाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला दिली आणि खऱ्या अर्थानं आपण तहाटमाने माणूस म्हणून जगायला सुरुवात केली आणि म्हणून हक्क आणि अधिकार याबरोबर आपल्या मूल्यांची निश्चितपणाने एक उंची गाठण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत राहिलो खऱ्या अर्थानं दुर्दैवानं सव्वीस अक्रेलची जी मुंबईतली दुर्घटना घडली यामध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यामध्ये आपल्या आप् सैनिकांनी भारतीय जवानांनी महाराष्ट्र पोलिसांनी जे शौर्य दाखवलं त्याच्यासाठी देखील मी अभिवादन व्यक्त करते गोदावरीच्या काठावर वसलेलं हे नांदेड गुरु गोविंद सिंगांच्या पवित्र आशीर्वादाने पावन झालेली ही भूमी साडेतीन शक्तीपीठापैकी एक असलेले रेणुकामातेचं मंदिर आणि आदिमायाचा आदिशक्तीचा जागर ज्या जा खऱ्या अर्थानं या भागामध्ये होतो नंदीग्राम असेल आणि कंदारच्या एका ऐतिहासिक भूमीमध्ये आपण सर्वजण हा वसा आणि वारसा घेऊन चालण्याचा प्रयत्न करतो आज आम्हाला मनाला समाधान वाटतंय आज सकाळपासून नांदेडमध्ये असताना सकाळची लोहची सभा असेल आणि आत्ता देगलूरची सभा असेल अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या नांदेड भागाचा आपल्या देगलूरचा लोहा कंदारचा असेल या सगळ्या भागांमधला विकास झाला पाहिजे यासाठी या, या जनतेचा आटापिटा आहे आणि हे करत असताना आपल्यातलाच माणूस आपल्या सेवा करणारा असेल त्याला आपण निवडून दिली पाहिजे ही भूमिका आहे मी सर्वप्रथम खदगावकर साहेब आपल्याला एक महिला भगिनी म्हणून मनापासून धन्यवाद देते आपले आभार व्यक्त करावे तितके कमी आहेत कारण या ठिकाणी चौदा जागांवरती साहेब अठरा महिला दिलेल्या आहेत म्हणजे चार पुरुषांच्या जागावर चार महिला जास्त आहेत खऱ्या अर्थानं मातृ सन्मान करणारा खदगावकर साहेब तुमचा हा विचार निश्चितपणाने आपल्याला विजयाची पताका फडकवण्याशिवाय राहणार नाही कारण नऊ महिने नऊ दिवस गर्भात वाढवलेल्या बाळाला जन्म देणारी ही मातृशक्ती ज्या ज्यावेळेस कळ तेव्हा ती नवीन सृष्टीची निर्मिती करत असते एक सृजनता तिच्यामध्ये असते चांगलं काय वाईट काय हे तिला वेगळं सांगावं लागत नाही आणि म्हणूनच या समाजाची निर्मिती करण्याचा लाल रंग तिच्या गर्भामध्ये म्हणूनच तिचा विचार हा सृजनतेकडे चांगल्याकडे जाणारा असतो आणि म्हणून खदगावकर साहेब चार जास्तीच्या जागेवर तुम्ही आमचा जो मातृ सन्मान दिला आहे ते माझ्या बांधवांना देखील विनंती आहे येणाऱ्या दोन तारखेला निश्चितपणाने घड्यासमोरील बटन दाबून या मातृशक्तीचा तर विजय होईलच होईल पण आमच्या या महिला भगिनींना साथ देणारा पाठीरागा प्रत्येकाच्या घरामध्ये सावित्री आहे पण आमचा ज्योतिबाचा शोध जारी आहे खदगावकर साहेब आमचा ज्योतिबाचा शोध तुमच्यापाशी थांबतोय कारण हे ज्योतिबा आमच्या सावित्रीच्या लेखीच्या पाठीमागं उभे राहणार आहेत याचं मला मनापासून समाधान आहे दोन हजार सात ते दोन हजार सतरा पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता असताना जी कामं केली ती आवर्जून सांगणं गरजेचं आहे कारण की बऱ्याच वेळा केलेल्या कामांचा सा विसर पडतो आणि म्हणून मला असं वाटतं या कालावधीमध्ये केलेल्या कामांमध्ये छत्रपती शिवाजी उद्यान संरक्षण भिंत व सुशोभीकरण असेल नगर परिषद प्रशासकीय इमारत असेल नगर परिषदेचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी व्यापारी संकुलाचे से बांधकाम असेल सुजल व निर्मल योजनेअंतर्गत चोवीस कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना असेल हद्दवाड असेल स्वर्ण जयंती नगरी नगरुद्यान योजने अंतर्गत गुयेरी गटार योजना योजनेमध्ये 54 कोटी रुपयांची मंजुरी असेल अमृत 2 योजनेअंतर्गत केरूर तलाव सुशोभीकरण करना करन 14 कोटीची मंजुरी असेल हजरत सय्यद शाह जॉयदीन रफाई दुर्गा ते पुरातत्व विभागाच्या वतीने संरक्षित करण्यासाठीचा निधी जो उपलब्ध केला असेल मुस्लिम खाना असेल घनकचरा व्यवस्थापन असेल आणि वैपुट धाम असेल इतक्या मोठ्या प्रमाणात केलेली कामं निश्चितपणाने ज्यावेळेस गडाळ्याच्या हातात सत्ता दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात सत्ता दिली त्यावेळेस ती कामं केलेली आहेत जी काही कामं राहिली असतील जी काही कामं पूर्ण व्हावीत ही स्वप्न असतील आणि ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये आपण सत्ता दिली तर आमच्या बचननाम्यामध्ये काय आहे तर यामध्ये अपघाती संदर्भातलं आर्थिक मदत असेल शहराचे प्रवेशद्वार ज्यामध्ये उदगीर रोड असेल नांदेड रोड असेल हैदराबाद रोड असेल दरगा रोड असेल या सगळ्यांच्या मध्ये कमानी उभं करण्याच्या बाबतच काम असेल व्यापारी सभागृहाच्या ठिकाणचे व्यापारी संकुल असतील या सगळ्यांमध्ये रस्ते विकसित करणं असतील त्याचबरोबर युवकांसाठी नव्याने अभ्यासिका असतील रमाई पंतप्रधान अंतर्गत बाकी असेल या सगळ्यांसाठी फार मोठ्या प्रमाणातल्या आमच्या वचननाम्या मध्ये ही शब्द आहेत आमचं कोणतंही आश्वासन नाही हातामध्ये सत्ता दिली तर ती कामं आम्ही निश्चितपणाने करू हा विश्वास थांबतो कारण आतापर्यंत कामं केली होती आणि त्याच विश्वासाच्या जोरावर पुन्हा एकदा आम्ही तुमच्या समोर येतोय आणि म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करायला आलोय दोन तारखेला आपलं मतदान होणार आहे या दोन तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबव आपण या उमेदवारांना आणि आमच्या या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या विजयाताईंना प्रचंड मताने आपण निवडून देता हा विश्वास आम्हाला निश्चितपणाने वाटतो आणि म्हणून माझ्या महिला भगिनीनं मला आवर्जून सांगायचंय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री आदरणीय दादा यांनी ज्यावेळेस अर्थसंकल्पामध्ये लाडकी योजना मांडली त्यावेळेस खरं तर विरोधकांचे चेहरे पाहण्यासारखे होते त्या प्रश्न पडला गेले अनेक वर्षानुवर्ष आपण राजकारण करतोय पण अशी योजना कधी आम्हाला सुचली नव्हती किंवा आम्ही स्वतः कधी अस्तित्वात सुद्धा आणली नाही आता ही योजना म्हणजे निवडणुकीचा जुमला आहे ही योजना म्हणजे फसवी योजना आहे ही योजना म्हणजे मतदारांना भुलवणारी योजना आहे त्याच्यामुळे ही योजना टिकणार नाही अशा पद्धतीच्या वल्लग्ना करणाऱ्या विरोधकांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये लपून छपून या योजनेचे बोर्ड बॅनर लावले आपल्या ऑफिस मधून कार्यालयामधून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेतले आपल्या महिलांना सुद्धा ही योजना दिली पण माध्यमांसमोर जाताना त्यांनी सांगितलं कि ही योजना यशस्वी होणार नाही इतका पराकोटीचा द्वेष असणारे विरोधक ही योजना महिलांना मिळू नये म्हणून कोर्टात सुद्धा गेले कोर्टात लढत राहिले की ही योजना बंद करा पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे जे बोलतो दे करतो है है ते करतो हे शब्द ज्यांचे आहेत ते आदरणीय महिला बाल विकास मंत्री अजितदा तटकरे यांच्या खात्यामधून ही योजना यशस्वी करून दाखवली आणि आता आमच्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये येतात माझी महिला भगिनींना विनंती आहे जरा खदगावकर साहेबांना आणि प्रांताध्यक्षांना सांगा हात वर करून की किती महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये येतात जरा व्यवस्थित पत्रकारांना माझी विनंती आमच्या या महिला भगिनींच्या हस्त चेहऱ्यांचे फोटो घ्या कारण की हे हास्य कोणत्याही बाजारामध्ये विकत मिळत नाही ते जे या बाहूरायाने आमच्या महिला भगिनींना दीड हजार रुपये दिलेले ते त्यांच्या सबलीकरणासाठी सक्षमीकरणासाठी वर्षाला अठरा हजार रुपये वर्षाच्या या अठरा हजार रुपयामधून माझी माऊली काय काम करते ती घरातल्या आडी अडचणीच्या वेळेस हा पैसा वापरते मुलांच्या शिक्षणासाठी पैसा वापरते इतकंच काय पावणे तीन कोटी महिलांपर्यंत ही योजना जास्त एकत्रित छोटे मोठे उद्योग व्यवसाय केलेत आता नवऱ्याने दिलेल्या शंभर रुपयापेक्षा स्वतः कमवलेले हो दहा रुपये सुद्धा आम्हाला लाख बोलायचे आहेत कारण की आता आमच्या साडीला सुद्धा खिसा आहे आणि हा खिसा दर महिन्याला दीड हजार रुपयाने भरण्याचं काम आमचा भाऊराया करतो त्याच्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातली ही माय माऊली आपल्या भावाच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली आता सुद्धा या येणाऱ्या निवडणुकीत दोन तारखेला आपल्याला मतदान करायचंय आणि म्हणून या लाडकी बहिणी योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना खऱ्या अर्थानं आर्थिक सक्षम करणं आर्थिक पाठबळ देण्याचे काम आदरणीय दादांनी केलं लाडकी बहिणीप्रमाणेच लेख लाडकी योजना मुलगी जन्माला आली की तिच्या नावावरती पाच हजार रुपये ती पहिलीत गेली की सहा हजार रुपये ती सातवीत गेली की आठ हजार रुपये ती अकरावीत गेली की आठ हजार रुपये ती अठरा वर्षाची पूर्ण झाली की रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये अशी एकूण एक लाख एक हजार रुपयाची रक्कम आमच्या लाड लेकींच्या नावावरती जमा होतात आणि ही रक्कम कशासाठी तर तिला शिक्षण मिळावं ती स्वतःच्या पायावर उभी राहावी तिला तो आत्मसन्मान मिळावा स्वतःच्या पायावर उभी राहिल्यानंतर अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतरच तिची सासरी पाठवणी करायची हा मातृत्वाचा संकल्प करण्यासाठी आणि म्हणून खऱ्या अर्थानं सबलीकरण सक्षमीकरण हे शब्द बोथट ठरतील जेव्हा महिलांना सुरक्षित नसेल राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून आम्ही काम करत असताना निश्चितपणाने मी तुम्हाला सांगते महिलांच्या सुरक्षतेसाठी कौटुंबिक हिंसाचारासाठी बीट मार्शल असेल दामिनी पथक असेल स्टॉप सेंटर असेल भरोसा सेल असेल आमचं से राज्य महिला आयोग असेल या सगळ्या व्यासपीठांवरती जिथं जिथं शक्य आहे तिथे तिथे तुमची तक्रार नोंद तुमच्या सुरक्षतेसाठी आम्ही आहो रात्र चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस तुमच्या सोबत आहोत मग पूर्वी ही यंत्रणा नव्हती का तर होती पण ढिसाळ होती त्या गतिमान यंत्रणेला निश्चितपणाने कार्यरत करण्याचा संकल्प राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झाला आणि म्हणून आता तुमची साथ हवी आहे मला आनंदाने आणि कौतुकाने सांगावं असं वाटतं आज आमच्या विजयाताई आहे आणि चार जास्तीच्या महिला बघिनी दिलेल्या आहेत त्याचबरोबर आदरणीय दादांचं हे मंत्रिमंडळ हे छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळासारखं आहे अठरा पगड जाती जमाती बारा बलुतेदारांना घेऊन चालणारं मंत्रिमंडळ आहे यामध्ये इंद्रीजी नाईकवाडी यांना विधान परिषदेची उमेदवारी देत अल्पसंख्याक बांधवांचे प्रश्न सभागृहामध्ये मांडता यावेत आणि ते सोडवता यावेत यासाठी हे प्रतिनिधित्व दिलं प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून माझ्या अल्पसंख्याक बांधवांना घरे देण्याचा कार्यक्रम असो किंवा मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचा शासन निधी हा पन्नास कोटी वर्ष पाचशे कोटीवर करण्याचा असो या माध्यमातून अल्पसंख्याक बांधवांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं आणि खऱ्या अर्थानं ते सवल आणि सक्षम हवं हो यासाठीचा प्रयत्न आदरणीय दादांनी कायम केलेला आहे आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मित्र पक्ष म्हणून कोणाबरोबर जरी असला तरी हा शू शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचाच पक्ष आहे आणि निश्चितपणाने ही विचारधारा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न या माध्यमातून होत आहे आज या निमित्तानं मी तुम्हाला विनंती करायला आले आपण खदगावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्षानुवर्ष काम करत आहोत त्या देगूरचा विकास व्हावा हा प्रत्येकाचा संकल्प आहे प्रत्येकाचं स्वप्न आहे माझ्या युवकांचं ज्यांच्या हातामध्ये सहज रक्त आणि हृदयाचं भवितव्य आहे ज्यांच्या बुद्ध्यांकावरून या समाजाचे खऱ्या अर्थानं गतिमानता मोजली जाते त्यांच्या प्रगतीसाठी आपल्याला घड्याला साथ द्यायची आणि म्हणून एकदा हात उलटावून प्रांताध्यक्ष इथं आलेले आहेत तर फार व्यस्त वेळातून वेळ काढून ते खदगावकर साहेबांच्या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित राहत असताना आपल्याला ते विनंती करायला आले सांगायला आले पण आपण त्यांना शब्द देऊयात दोन तारखेला जे मतदान होईल त्या मतदानामध्ये बटन दाबून आम्ही नगराध्यक्ष आणि नगराध्यक्ष बरोबरचे सगळे उमेदवार विजयी करू हा संकल्प करू एकदा हात उंचावून आपण प्रांताध्यक्षांना शब्द देऊयात दोन तारखेला आमचं मतदान दोन तारखेला आमचं मतदान धन्यवाद आदरणीय खद्गापर साहेब आमच्या महिला भगिनींकडे बघा एकदा हात उंचावून ते तुम्हाला सांगतात आहेत आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत आणि तुमचा हा विश्वास तुमचा हा शब्द तुमचं हे प्रेम निश्चितपणे तुम्हाला प्रगतीकडे घेऊन जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत पुढेच एकदा मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी